हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आज आपण पुन्हा बकऱ्यांचे दूध काढणार आहोत. तर आत्ता तुम्हाला पूर्ण ज्या माझ्या बकऱ्या आहेत ना, तर त्यांचं थोडंसं इंट्रोडक्शन मी देते. आता आपण माझ्या सगळ्या बकऱ्यांची तुम्हाला ओळख करून देते. तर ही बघा, ही सगळ्यात मोठी बकरी आहेत मान्या. तर मान्याची मुलगी आहेत. इकडे पाठीमागे हे बघा, ही आहे तान्या. तर तान्याचं जे पिल्लू आहेत ना, ते तिकडे एक बोकड आहेत. आणि ही जी माझ्या मान्या आहेत ना, तर मान्याचे तीन बकरं आहेत. त्याच्यामध्ये दोन पाठ आहेत. हे बघा, हा बोकड आहे हा समोरचा, आणि ही व्हाईट कलरची पाट आहेत, आणि इथे ही ब्लॅक कलरची, ही पण ब्लॅक अँड व्हाईट, ही पण पाट आहेत. तर अशा पद्धतीनं ह्या माझ्या बकऱ्या आहेत. तर अजून पण दोन बोकड होते, पण मी ते मागे विकलेत. तर अशा पद्धतीने हा माझा छोटासा बकऱ्यांचा परिवार आहे. हे बघा, अगदी मस्त आहे तसा. आणि आता आपण वेळ न वाया घालवता त्यांचे दूध काढूयात, कारण की आत्ताच बकऱ्या खूप वेळापासनं चरायला गेलेल्या होत्या. तर मस्तपैकी तट होऊन आलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी त्यांनी भरपूर असा चारा असा खाल्लेला आहे सर्व बकऱ्यांनी. हे बघा, तुम्हाला अगदी जवळ दाखवते मी इथे. हे बघा, सगळे बकरं असे मस्त चरून आले आहेत. आणि तुम्हाला मी इथे माझे कोंबडे पण दाखवते. हे बघा, मस्त इथं झाड आहेत ना, याचं झाड आहे तिथे चिंचाचं. तर चिंचाच्या झाडाखाली मस्त चरत आहेत. हे बघा इकडे. तर आता आपण वेळ न वाया घालवता दूध काढून घेऊयात. चला.
तरी सोडू नको ना.
बघ.
याच्यावर झूम कर थोडा.
लय झूम करेल मी. मी एवढं एक घंट्याची व्हिडिओ झूमच करून काढेल.
आणि आता आपण बकऱ्यांसाठी ना चारा आणायला जाऊयात. चला मग.
तर हे बघा बकऱ्यांना ना असा शेवरीचा पाला आहे ना खूप आवडतो. हे बघा शेवरीच्या फांद्या आहेत ना, तर बकऱ्यांना खूप आवडत असतात. तर मी ह्या शेवरीच्या फांद्या तोडून आता घेऊन जाऊ इथून आपण. गळ्यात काहीतरी गेलं गं. परत पाहून
शौर्याचं पाण्याचं एखादं लागलं असेल.
हा ना शेवरीच्या पाण्याचं. हे बघा मस्त मस्त शौरीचा पाला आहे. आता आपण तोडून घेऊ. तिथे कारल्याचे झाड आहे हा ना आयुष्य, कारले
आहे ना.
हे बघ किती छोटे छोटे कारले काय.
चल टाकून दे.
हे बघ इथं पण कारले काय. तर हे बघा असा शेवरीचा पाला तोडलाय. आता आपण हा बकऱ्यांना टाकू. चला चालेल, तू नको येऊ. बकऱ्या पण दाखव मागच राहते.
बकरा पण दिसतंय.
ही का बरं खाऊ नाही राहिली? काय झालं तुला मान्या? हे मान्या काय झालं बेटा? तुला इथे टाकून देते खाय. मान्याला काय झालं खायला? वास येतो का तुला? वास येतो मान्या? खा खा बघ दोन्ही खा. खाय ना. तिला वास आला बरं का खायला. मान्या खाय ना बेटा, धर धर बेटा खाय. तिचं पोट भरेल वाटतं, हिला भूकच नाही आता खायला. है खा बेटा, चल तू थोडंसं खाय, थोडं तू पण खा. याला दाखव तुम्ही, हे दाखव यांना. ह्याला दाखव. कुठे गेले ते का माहिती नाही, पळत पळत आले. मस्ती करते हा ना आयुष नाही.
हम्म. हा ना, मस्ती करते मग कुत्र घेऊन जायचं होय. दे ना फोन मम्मी.
हे बघा यांची सारखी मस्ती चालू राहते. चला घरी चला, चला घरी चला. तुम्हाला थोडं जवळून दाखवते झूम करून. तर हे बघा कुत्रं आहे तिकडं. हा कुत्रं येऊन पटकन तुम्हाला घेऊन जाईल, समजणार नाही. चला इकडं चला, अडचणीत जाऊन बसा त्यानं. चला इकडे या. अजून त्या तिघी जणी साईडलाच राहते हो ना आयुष?
करू का बंद? एक मिनिट झालं ना, एक मिनिट झाला.
2 मिनिटाचा चांगला येतो का पण?
हम्म.
खरंच
हम्म.
खरंच ना?
हा ना, बस का झालं 2 मिनिटाचा.
नको रे,
हम्म?
राहून दे.
तूच तर बोलूच 2 मिनिटाचा कर बस.
अरे मग थोडं मी तिकडे जाते ना. बकऱ्या इकडे आल्या होत्या वाटतं.
ते काय आहे ना एक बकरी इकडं
इकडे आल्या होत्या वाटतं ना.
आले होते नाही, आलेले काय काय खाते बकरी छोटासा.
कुठे? हा का? बाबाने पाहिलं नाही वाटतं.
चल ना, चल ना जाऊ.
हा छान येतो ना.
हम्म. बस नाही एवढा चारा, एवढा नाही, मग नंतर काढ कापत बस.
थांब ना.
आणि त्यानंतर मी इथे बकऱ्यांना थोडासा घास पण कापायला आली होती. तर म्हटलं थोडासा मग 4-5 वाजता त्यांना घास पण टाकावं लागेल. तर मग घास पण इथं कापला होता. आणि आता माझ्या मुलाला झाली आहेत घाई घरी जायची, तर तो सारखं बोलते मम्मी घरी चल घरी चल. म्हटलं मग चल जाऊयात. आणि आत्तापुरतं मी इतकाच घास कापत आहेत, उद्या पुन्हा कापूयात. मग आता जो राहिलेला घास आहे तो परत कापूयात. तर हे बघा आता जो घास कापलेला आहेत ना तो गोळा करून आता घरी घेऊन जाणार आहेत मी इथे. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत कमेंट करून नक्की सांगा. तर ठीक आहे, त्या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, कारण की आज थोडासा म्हणजे उपवास पण आहेत, आपले म्हणजे देवीचे उपवास आहेत नवरात्राचे. तर मग सकाळपासून हे कामच करत आहे, थोडी थकली पण आहेत. म्हटलं आता घरी जाऊन थोडासा आराम करूयात, कारण आता 4-4:30 वाजलेत बहुतेक. तर आता मी चालली आहेत घरी. हे बघा सर्व जो घास आहेत ना तो गोळा करून घरी घेऊन जाऊयात. आणि मग घास कापताना जे तण पण आहेत ना तण पण काढावं लागतं. तर मग दोन्ही पण कामे जे आहेत तिथे होत असतात. तर आत्ता राहिलेला घास उद्या पण कापूयात.